नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतात गुंतवणूक करून मेक इन इंडिया अभियानात सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं जर्मन कंपन्यांना आवाहन. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेजवळ नक्षलवाद्यांचा हल्ला, सीमा सुरक्षा दलाचा एक जवान शहीद, एक नक्षलवादी ठार. ऊर्जेची वाढती गरज भागवण्यासाठी मदत करण्याच्या दृष्टिकोनातून नीती आयोग लवकरच सर्वंकष ऊर्जा धोरण आणणार. आदर्श घोटाळा प्रकरणी अशोक चव्हाण यांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात येत्या 24 तारखेला सुनावणी. राजकीय, सामाजिक सहकार तसंच शिक्षण क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे विक्रमसिंह घाटगे यांचं कोल्हापुरात निधन. आणि दुहेरी जागतिक मानांकनात सानिया अव्वल, प्रथम स्थानावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला टेनिसपटू. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जर्मन कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करावी आणि मेक इन इंडिया अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. जर्मनीतल्या हॅनोवर इथं जर्मनीच्या चॅन्सेलर एंजेला मार्केल यांच्यासह जागतिक औद्योगिक मेळ्याचं उद्घाटन करताना ते बोलत होते. याप्रसंगी भारताच्या मेक इन इंडिया या कार्यक्रमावर विशेषत्वानं भर देत मेक इन इंडिया या अभियानाची नाममुद्रा असलेल्या सिंहावर आधारित लेझर शोचंही आयोजन करण्यात आलं होतं.
भारतात मोठ्या आणि अपार संधी असल्याचं मोदींनी सांगितलं. तसंच नियमात वारंवार बदल न करता स्थिर वातावरण राहील यावर आपल्या सरकारचा कटाक्ष असल्याचं पंतप्रधान म्हणाले. जर्मनी हा भारतासाठी महत्वाचा भागीदार असून उभय देशांमध्ये दृढ संबंध असल्याची ग्वाही त्यांनी दिली. आपल्या सरकारनं रेल्वे, संरक्षण, बांधकाम आणि विमा क्षेत्रात परकीय गुंतवणुकीची मर्यादा वाढवली आहे. तसंच शेतकऱ्यांचं नुकसान न करता जमीन संपादित करण्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील आहे, असंही ते म्हणाले. भारत आणि जर्मनी यांच्यातल्या संबंधांना नवा आयाम देण्यासाठी एंजेला मर्केल यांनी संमती दर्शवली. जर्मन उद्योगपतींनी भारताबरोबर भागीदारी करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हॅनोव्हरच्या महापौरांच्या उपस्थितीत काल महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं अनावरणही करण्यात आलं.
पिछली शताब्दी में जन्मे जरूर थे, लेकिन न वो सिर्फ भारत के थे, न ही वो बीती हुई शताब्दी के थे, वे पूरे विश्व के थे और वे युग पुरुष थे। और युगों तक जब जब मानवता की चर्चा होगी तब महात्मा गांधी का जीवन, उनका शब्द, उनके संकल्प संकट की घड़ी में भी मानव जात को मार्गदर्शन दिखाएंगे।
दरम्यान हॅनोव्हर इथल्या उद्योग व्यापार मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर्मनीला रवाना झाले आहेत. 16 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या मेळ्यात विविध नामांकित उद्योग समूह आणि व्यापारी संस्थेच्या प्रतिनिधींसह संबंधित क्षेत्रातले मान्यवर सहभागी होत आहेत. यामध्ये देशातील विविध खासगी, सरकारी कंपन्या तसंच भारतीय उद्योग समूह आपली उत्पादनं मांडणार आहेत. हॅनोव्हर तसंच स्वीडनमध्ये स्टॉकहोम इथं मुख्यमंत्री उद्योग समूहांशी चर्चा करतील. तसंच या दोन्ही शहरात महाराष्ट्र गुंतवणूक परिषदेलाही संबोधित करतील.
छत्तीसगड महाराष्ट्र सीमेवरच्या छोट्या बैठिया या भागात नक्षलवाद्यांनी काल रात्री केलेल्या सीमा सुरक्षा दलाचा हल्ल्यात सीमा सुरक्षा दलाचा एक जवान शहीद झाला आहे. बंदे पोलीस ठाण्याजवळ सीमा सुरक्षा दलाचे जवान गस्त घालत असताना नक्षलवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. यावेळी सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत एक नक्षलवादी ठार झाल्याचं समजतं. शनिवारपासून नक्षलवाद्यांनी केलेला हा तिसरा हल्ला आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून पोलीस बंदोबस्त कडक करण्यात आला आहे. सीमा सुरक्षा दल तसंच C-60च्या जवानांनी शोध मोहीम हाती घेतली आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर छत्तीसगडचे मुख्यमंत्री रमण सिंह यांनी काल जगदलपूर इथं परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक घेतली. सुरक्षा दलाच्या कारवाईमुळे नक्षलवादी निराश झाले, त्यातूनच सुकाममधला हल्ला झाला असावा असं रमण सिंह म्हणाले. नक्षलवाद्यांच्या विरोधातली शोध मोहीम अधिक तीव्र करण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. ऊर्जेची वाढती गरज भागवण्याच्या दृष्टिकोनानं नीती आयोग लवकरच सर्वंकष ऊर्जा धोरण आणणार आहे. या संदर्भात विविध मंत्रालयांची बोलणी सुरू असून राष्ट्रीय ऊर्जा धोरण आपण आणणार असल्याची माहिती नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगढिया यांनी दिली आहे. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. हे धोरण तयार करण्यासाठी कोळसा, ऊर्जा आणि तेल मंत्रालयांशी सल्लामसलत सुरू असून सौर, वायू, कोळसा यासारख्या विविध स्रोतातून ऊर्जा निर्मितीला चालना मिळावी या दृष्टिकोनातून हे धोरण आखण्यात येत आहे, असंही ते म्हणाले. भूसंपादन अध्यादेश पुन्हा जारी करण्याच्या सरकारच्या कृतीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी होणार आहे. भूसंपादनाविषयीचा पहिला अध्यादेश गेल्याच वर्षी डिसेंबरमध्ये जारी करण्यात आला. त्यानंतर झालेल्या संसदेच्या सत्रात या संदर्भातलं विधेयक सरकारनं मांडणं आवश्यक होतं. मात्र घटनेनं नमूद केलेल्या प्रक्रियेचा अवलंब न करता सरकारनं अधिवेशनानंतर पुन्हा अध्यादेश काढला. सरकारची ही कृती असंवैधानिक असल्याचं सांगत त्याला 4 सामाजिक संस्थांनी आव्हान दिलं आहे. आदर्श सोसायटी गैरव्यवहार प्रकरणी माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात येत्या 24 तारखेला सुनावणी होणार आहे. आदर्श गैरव्यवहार प्रकरणात आरोपींच्या यादीतून आपलं नाव वगळण्यात यावं यासाठी अशोक चव्हाण यांनी दाखल केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं नुकतीच फेटाळली होती. या निर्णयाविरोधात चव्हाण यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे डिसेंबर 2014 मध्ये घेण्यात आलेल्या मुख्य परीक्षेचा निकाल काल रात्री जाहीर करण्यात आला. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक आयोगाच्या www.upsc.gov.in या वेबसाईटवर जाहीर केले आहेत. उत्तीर्ण उमेदवारांना 27 एप्रिलला दिल्लीत मुलाखतीला उपस्थित राहावं लागणार आहे.
आदिवासी गावांचा विकास करण्यासाठी पेसा कायद्याअंतर्गत घोषित ग्रामपंचायतींकरता आदिवासी विकास विभागाचा 5% निधी थेट दिला जाणार असल्याची घोषणा राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी काल केली. धुळे जिल्ह्यात साक्री तालुक्यातल्या चिपलीपाज इथं आयोजित आदिवासी मेळाव्यात ते बोलत होते.
पेसा कायद्याच्या अंतर्गत ज्या ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये आहेत त्या आहेत 2753 आणि त्याच्यामधली येणारी गावं 5000च्या वरती आहेत. या सर्व ग्रामपंचायतींना आदिवासी विकास विभागाचं जेवढं बजेट आहे त्या बजेटच्या 5% रक्कम डायरेक्ट ग्रामपंचायतीला त्यांच्या विकास कामासाठी आम्ही देणार आहोत आणि ही रक्कम आहे 250 कोटी. या 250 कोटी या 2753 ग्रामपंचायतीला आम्ही वाटप करणार.
आश्रमशाळांच्या व्यवस्थापन समितीला सुरुवातीला 1 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. आदिवासी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत टिकून राहण्यासाठी विशेष प्रशिक्षण योजना तयार करण्यात येत असल्याची माहिती सावरा यांनी दिली. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामना दैनिकाचे संपादक आणि राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी मुस्लिमांच्या मताधिकारावरून काल केलेल्या वादग्रस्त विधानावरून राजकीय क्षेत्रात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. संजय राऊत यांनी सामनातून मांडलेलं मत हे निषेधार्ह असून भारतीय घटनेची पायमल्ली असल्याचं काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी म्हटलं आहे. राऊत यांना ताबडतोब खासदार म्हणून निलंबित केलं पाहिजे असंही ते म्हणाले. ते काल मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. घटनेनं सर्व धर्मियांना समान हक्क दिले असून मुस्लिमांचा मताधिकार काढून घेणं घटनेविरुद्ध आहे असं ते म्हणाले. दरम्यान आम आदमी पार्टीनंही शिवसेनेवर आणि संजय राऊत यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. तसंच निवडणूक आयोगानं लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार शिवसेनेची मान्यता काढून घ्यावी असंही आम आदमी पार्टीनं म्हटलं आहे. मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत राज्य सरकार दुजाभाव करत आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे काल मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं आयोजित मुस्लिम आरक्षण परिषदेत ते बोलत होते. मुसलमानांना शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण मिळालं तर ते आपलं कर्तृत्व सिद्ध करतील असं सुनील तटकरे यांनी यावेळी सांगितलं. देशातली सर्वात मोठी बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियानं आपल्या गृहकर्जावरील व्याजदरात आजपासून कपात केली आहे. नवीन व्याजदर 9.9% इतके राहतील. साहजिकच ग्राहकांना या व्याजदर कपातीचा फायदा होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या द्वैमासिक पतधोरणात बँकांनी व्याजदर कमी करावेत अशा प्रकारची अनुकूलता दर्शवली होती.
राज्य कृषी मूल्य आयोगाची स्थापना करून त्याला संविधानिक दर्जा देण्याच्या महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाचं भाजपा किसान मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष पाशा पटेल यांनी स्वागत केलं आहे. शेतकऱ्यांसाठी अच्छे दिन येण्याच्या दृष्टीनं हे पहिलं पाऊल असल्याची प्रतिक्रिया त्यांनी आज लातूर इथं पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली. शेतमालाला उत्पादनावर आधारित भाव मिळावा या मागणीसाठीच्या गेल्या 40 वर्षांच्या आपल्या लढ्याला यश आल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. शेती पिकाच्या उत्पादन खर्चाचा वास्तववादी अंदाज काढून राज्य सरकारमार्फत केंद्रीय कृषी मूल्य आयोगाला शिफारस करणे, खुल्या बाजारातील शेतमालाच्या भावातल्या चढउतारांचा अभ्यास करून राज्य सरकारला बाजार हस्तक्षेपासंदर्भात सल्ला देणं, राज्य सरकार केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगामध्ये समन्वय ठेवणं यासारखी कामं हा आयोग करणार आहे. माजी पंतप्रधान दिवंगत लालबहादूर शास्त्री यांनी 1965 साली कृषी मूल्य आयोगाची स्थापना केली. मात्र त्यांच्या अध्यक्षस्थानी नोकरशहा नियुक्तीची तरतूद केली, तसंच त्याला संविधानिक दर्जाही नव्हता असं त्यांनी नमूद केलं. भाताचं कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्यात कालपासून 3 दिवसीय तांदूळ महोत्सवाला प्रारंभ झाला. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय आणि महिला आर्थिक विकास महामंडळानं संयुक्तपणे याचं आयोजन केलं आहे. तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी थेट बाजारपेठ उपलब्ध व्हावी हे यामागचं उद्दिष्ट आहे. दलाल विरहित बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळे शेतकरी तर खुश आहेतच, परंतु स्वस्त आणि चोख मालामुळे ग्राहक वर्गालाही चांगला फायदा झाला आहे. भंडारा जिल्ह्यातल्या 38 बचत गटांच्या शेतकऱ्यांनी तांदळासोबतच गहू, डाळी, भाजीपाला आणि फळं देखील इथे विक्रीला ठेवली आहेत. शेतकऱ्यांना आपल्या शेतात शेततळी, विहीर तयार करून जमिनीतला ओलावा टिकवला पाहिजे, तसंच शेतकऱ्यांना खचून न जाता शेतीसोबत जोडधंदा केला पाहिजे, असं प्रतिपादन अपर मुख्य सचिव डॉ. सुधीर कुमार गोयल यांनी केलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या सुविदे फाउंडेशन कृषी उत्पादक विज्ञान केंद्राच्या वतीनं कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटनानंतर ते बोलत होते. यावेळी शेतकऱ्यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कृषी प्रदर्शनात विविध प्रकारचे स्टॉल्स लावण्यात आले असून बचत गटातील महिलांनी आणि शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाची थेट विक्री व्हावी यासाठी या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. उरण तालुक्यातल्या धुतुम ग्रामपंचायतीच्या हद्दीत होत असलेल्या प्रदूषणामुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. या संदर्भात तातडीची बैठक घेण्याचे आदेश तहसीलदारांनी दिले आहेत.
रायगड जिल्ह्याच्या उरण तालुक्यातल्या धुतुम ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या इंडियन ऑइल टँकिंग अर्थात IOTL या रासायनिक आणि तेल साठवणुकीच्या कंपनीतून सातत्यानं होणाऱ्या नाफ्ता चोरी आणि रसायन मिश्रित वायू प्रदूषणामुळे धुतुम ग्रामपंचायत परिसरातल्या 2 चौरस किलोमीटर परिघातल्या गावांमधल्या हजारो ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलंय.
या कंपनीतल्या नाफ्ता आणि इतर घातक रासायनिक पदार्थांची गळती होऊन हे पाणी नाल्यामार्फत भात आणि मत्स्यशेती तसंच खाडीमध्ये सोडलं जातं. त्यामुळे शेती आणि मच्छीमारांचं मोठं नुकसान होत आहे.
जवळजवळ आम्ही 3 वर्ष झाली गेले फेऱ्या मारतोय त्या कंपनीकडे. तर ती कंपनीचे जे आहेत, जे साहेब लोक आहेत किंवा काय, तर ती लोक म्हणजे उडवाउडवीची उत्तरं देतात. पुन्हा पुन्हा आम्ही म्हणजे बऱ्याच वेळा गेलो याच्याबद्दल की बाबा हे म्हणजे आम्हाला संरक्षण पाहिजे किंवा या कंपनीकडून संरक्षणाची गरज आहे. कारण की काय तर आता जवळजवळ इथे म्हणजे एकच गाव नाही, हा एक गाव आहे हा तर समजा खूप जवळ आहे, पण बाकीची सुद्धा आजूबाजूला भरपूर गावं आहेत अशी की त्यांच्यासुद्धा जीविताला धोका आहे याच्यापासून.
ग्रामस्थांमध्ये कंपनीच्या बेजबाबदार आणि मनमानी कारभाराबद्दल तीव्र असंतोष आहे. येत्या 8 ते 10 दिवसात प्रदूषणावर नियंत्रण मिळवलं नाही तर तीव्र आंदोलन करायचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. संबंधित कंपनीला वाढतं प्रदूषण आणि कंपनीच्या सुरक्षेबाबत उपाययोजना करण्याचे निर्देश दिले असल्याचं उरणचे तहसीलदार नितीन चव्हाण यांनी सांगितलंय. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मात्र दूरदर्शनला प्रतिक्रिया द्यायला नकार दिला.
मुंबई गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थात म्हाडाकडून मुंबईत 997 घरं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. विविध आरक्षणाखालील घरं वगळता सर्वसामान्यांना 498 घरं उपलब्ध होणार आहेत. यावेळी अंध आणि शारीरिकदृष्ट्या अपंगांसाठीही 66 घरं आरक्षित ठेवण्यात आली आहेत. या घरांची जाहिरात विविध वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध झाली असून या सर्व घरांसाठी 15 एप्रिलला दुपारी 2 वाजल्यापासून ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील. यात अत्यल्प, अल्प, मध्यम उत्पन्न गट असून अर्ज भरण्याची अंतिम मुदत 14 मे पर्यंत आहे. तर या घरांची सोडत 31 मे रोजी काढण्यात येणार आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करण्यात आली. अहेरीसारख्या तालुक्यातही यंदा रोजगार हमी योजनेची कामं प्रभावीपणे राबवण्यात प्रशासनाला यश आलं आहे.
देशात अतिमागास समजल्या जाणाऱ्या 25 जिल्ह्यांमध्ये गडचिरोलीचा समावेश होतो. इथं रोजगाराची वानवा असल्यानं मजूर परराज्यात कामासाठी स्थानांतरण करतात. यावर प्रभावी उपाययोजना म्हणून जिल्हा प्रशासनानं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून स्थानिकांना काम उपलब्ध करून दिलं. त्यातूनच राज्यामध्ये रोहियोच्या कामामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा तिसरा क्रमांक आहे. जिल्ह्याला 93 कोटी 85 लाख रुपये खर्च करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. मात्र मार्च अखेरपर्यंत 99 कोटी 44 लाख रुपये रोहियाच्या कामावर खर्च झालेत. याची टक्केवारी 105 होते.
खर्चाच्या टक्केवारीमध्ये राज्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, तर मनुष्य निर्मितीमध्ये 125% उच्चांक जिल्ह्यानं गाठला आहे.
पूर्वीपासून जिथे कामं होत होती तिथे तर ती आपण सातत्यपूर्ण पद्धतीनं केलीच, पण जो भाग आपला सुटत होता त्यातलाही काही भाग यावर्षी आपण वाढवलेला आहे आणि एकंदरीतच त्याचा एकंदरीत परिणाम आपल्याकडे चांगल्या प्रकारे आर्थिक खर्च आणि मनुष्य दिवस निर्मितीवर झालेला आहे.
प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं म्हणून सरकारनं महात्मा गांधी रोजगार हमी योजना सुरू केली. या माध्यमातून गडचिरोलीमध्ये विविध विकासात्मक कामं हाती घेण्यात आली. वैयक्तिक स्वरूपात शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा व्हावी म्हणून शेततळी, हागणदारी मुक्तीसाठी निर्मल ग्राम योजनेसोबतच रोहियोमधून अनुदान देऊन शौचालय उभारण्याचा उपक्रम जिल्ह्यात राबवण्यात आला. शेतकऱ्यांना बैलांच्या गोठ्यासाठी रोहियोच्या माध्यमातून अनुदान देण्याची योजनाही राबवण्यात आली. म्हणूनच गडचिरोली जिल्ह्यामध्ये रोहियोचं उद्दिष्ट पूर्ण करण्यास जिल्हा प्रशासनाला यश मिळालंय.
देशभरातल्या ग्रामपंचायतींमधून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ग्रामसेवक आणि सरपंचांना येत्या 24 एप्रिलला नवी दिल्लीत होणाऱ्या कार्यक्रमात गौरवण्यात येणार आहे. महाराष्ट्रातल्या 16 ग्रामपंचायतींची या राष्ट्रीय पातळीवरील पुरस्कार सोहळ्यात निवड करण्यात आली आहे.
भारत सरकारच्या पंचायत राज मंत्रालयाच्या वतीनं नवी दिल्ली इथं होणाऱ्या विज्ञान भवनात सत्कार करण्यासाठी महाराष्ट्रातल्या 16 ग्रामपंचायतींना यंदा निमंत्रित करण्यात आलंय. अमरावती विभागातल्या अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा तालुक्यातल्या चेनुष्टा ग्रामपंचायत आणि अकोला जिल्ह्यातल्या बार्शी टाकळी तालुक्यातल्या धाबा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि ग्रामसेवकांचा यात समावेश आहे.
गावामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. प्रत्येक गोष्टीच्या गावात जे फॅसिलिटीज उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. बाजार, स्वतंत्र बाजारतळ आहे, गावात अंतर्गत रस्ते आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, त्यानंतर सोलार सौर पथदिवे आहेत या ठिकाणी. असे जवळपास गावात जर एक चक्कर मारली तर पूर्ण सर्व प्रकारच्या सुविधांनी युक्त अशी ग्रामपंचायत आपल्याला दिसून येते.
आदर्श ग्राम म्हणून राज्यात ख्याती असलेल्या अकोला जिल्ह्यातल्या धाबा ग्रामपंचायतीनं आतापर्यंत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियानात जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवला आहे. सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन कार्यक्रमात या जिल्ह्यानं विभागातून प्रथम क्रमांक मिळवला होता. दलित वस्ती विकास, कुटुंब कल्याण कार्यक्रम, निर्मल ग्राम, पर्यावरण विकास, महात्मा गांधी तंटामुक्त अभियान, पंचायत राज अभियान आदी क्षेत्रातही या ग्रामपंचायतीनं पुरस्कार मिळवले आहेत.
जे काही सभागृहाचे काम आहे, वॉल कंपाऊंड आहे समाज मंदिराचं, तेही सुद्धा 13 वित्त आयोगाच्या माध्यमातून शाहू फुले आंबेडकर अभियानाच्या अंतर्गत मिळालेल्या बक्षिसामधून ते काम केलेलं आहे. स्वच्छता, पर्यावरण संतुलन आणि पाणी ह्या सगळ्या सुविधा चांगल्या प्रकारे उपलब्ध आहेत.
राजीव गांधी पंचायत सशक्तीकरण अभियानांतर्गत ग्रामपंचायती, सरपंच आणि ग्रामसेवक यांचा गौरव केला जाणार आहे.
ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या मालाला दर मिळत नाही, तिथंच साखरेला दर नसल्यानं कारखानदारीही अडचणीत आली आहे. अशा परिस्थितीत शेतकरी आणि साखर उद्योगाचे डोळे सरकारी मदतीकडे लागले आहेत.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत साखरेचे पडलेले दर आणि वाढलेलं साखर उत्पादन या कचाट्यात राज्यातला साखर उद्योग अडचणीत आला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला ऊस दर देणं देखील अवघड झालंय. तरी सरकारनं शेतकऱ्यांना FRP प्रमाणे दर देण्यासाठी प्रति टन 820 रुपये अनुदान द्यावं अशी मागणी राज्य साखर महासंघानं केली आहे. गेल्या वर्षी देखील साखरेचं उत्पादन वाढलं होतं. याही वर्षी तीच परिस्थिती असून देशात चालू वर्षी 265 लाख टन साखरेचं उत्पादन अपेक्षित असून त्यापैकी महाराष्ट्रात 105 लाख टन साखर उत्पादन होणार आहे. देशात गेल्या वर्षीची शिल्लक 80 लाख टन आणि चालू हंगामातली अंदाजे 100 लाख टन अशी 180 लाख टन साखर यावर्षी देखील शिल्लक राहणार असल्यानं सरकारच्या मदतीशिवाय आता साखर उद्योग वाचणं कठीण झालंय असं महासंघाचं म्हणणं आहे. दरवर्षी राज्यातल्या 157 साखर कारखान्यांच्या माध्यमातून राज्य सरकारला 2200 कोटी रुपये तर केंद्र सरकारला 3400 कोटी रुपये विविध करांच्या माध्यमातून महसूल मिळतो. त्यामुळे सरकारने आता अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मदत करावी अशी मागणी साखर उद्योग करतोय.
भविष्यामध्ये पुढच्या वर्षा काळामध्ये साखर फार मोठ्या प्रमाणात शिल्लक राहिलेला आहे, राहणार आहे. त्यामुळे साखरेचे दर काय वाढतील का नाही माहिती सांगता येत नाही. म्हणून राज्य सरकारने, भारत सरकारने मोठ्या प्रमाणात मदत केल्याशिवाय साखर व्यवसाय टिकू शकणार नाही. साखर व्यवसायापेक्षा सुद्धा आणखी पाहिलं तर शेतकऱ्यांची परिस्थिती सुद्धा अडचणीत झालेली आहे की FRP देण्याकरता सुद्धा उपलब्ध पैसा उपलब्ध होत नाही. म्हणून FRP देण्याकरता म्हणून आपण राज्य सरकारकडं मागणी केलेली आहे की आपण साखर निर्यात केली, त्या साखर निर्यातीवरती राज्य सरकारने अनुदान द्यावं.
यावर्षीचा हंगाम संपत आला, अद्याप शेतकऱ्यांना FRP प्रमाणे दर मिळालेला नाही ही व्यथा शेतकरी व्यक्त करत असून कारखानदार आणि सरकारही शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. ऊस लागवडीचा एकरी खर्च पाहता त्यामधून मिळणारं उत्पादन खूपच कमी असल्याची शेतकऱ्याची भावना झाली आहे. कमी उत्पादन असलं तरी ते देखील वेळेवरती मिळत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरत चाललाय.
आताच्या परिस्थितीनुसार केंद्रानं व महाराष्ट्र शासनानं शेतकरी जगायचा असेल तर मध्यस्थी करून FRP प्रमाणे भाव द्यावा. आणि जे आज शेतकरी देशोधडीला लागणार आहेत आणि आत्ता लागलेले आहेत त्यांना वाचवण्याचं महाराष्ट्र शासनानं आत्ता जे सरकार आहे त्यांनी करावं.
शेतकरी आणि कारखानदार दोघंही सरकारच्या मदतीची अपेक्षा ठेवून बसले आहेत. कच्चा माल तयार करणं परवडत नाही असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे, तर साखर कारखानदार देखील हा व्यवसाय अडचणीत आल्याचं सांगतोय. त्यामुळे सरकारला आता यातून योग्य मार्ग काढावा लागणार आहे.
अमेरिकेच्या माजी परराष्ट्रमंत्री हिलरी क्लिंटन यांनी 2016मध्ये अमेरिकेत होणाऱ्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी डेमोक्रॅटिक पार्टीतून उमेदवार म्हणून आपला दावा सांगितला आहे. हिलरी क्लिंटन यांनी त्यासाठी आपल्या अभियानाचं संकेतस्थळ सुरू केलं आहे. 2008मध्येही हिलरी क्लिंटन यांनी डेमोक्रॅटिक पार्टीतून राष्ट्राध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केली होती. मात्र त्यावेळी बराक ओबामा यांच्यासमोर त्यांचा पराभव झाला. हिलरी क्लिंटन यांचे पती बिल क्लिंटन हे याआधी अमेरिकेचे 42वे राष्ट्राध्यक्ष होते. हिलरी जर राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत जिंकल्या तर त्या अमेरिकेच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होतील. महाराष्ट्र शीख असोसिएशनतर्फे नुकतंच मुंबईत रंगशारदा इथं बैसाखी दी रात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. 14 एप्रिल हा पंजाबी बांधवांचा नववर्ष दिन असतो. या दिवसाला बैसाखी दी रात असं म्हटलं जातं. 14 एप्रिलला गुरु गोविंद सिंह यांनी खालसा पंथाची स्थापना केली. या दिवसापासून शेतकरी नवीन पेरणी सुरू करतात आणि कापणी झालेला शेतमाल बाजारात विक्रीसाठी जाऊन लक्ष्मी घरात आलेली असते म्हणून उत्साहाचं वातावरण असतं. यावेळी प्रसिद्ध पंजाबी गायक सरजिंदर सरताज यांच्या गाण्यांचा कार्यक्रम सादर झाला. माजी खासदार शबाना आझमी, पंजाबचे अर्थमंत्री परमिंदर सिंह, दिल्ली गुरुद्वाराचे अध्यक्ष मनजीत सिंह, सिने कलाकार मुकेश ऋषी आदी मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. राजकीय, सामाजिक, सहकार, शिक्षण अशा विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे सहकार महर्षी विक्रमसिंग घाटगे यांचं आज सकाळी कोल्हापूर इथं राहत्या घरी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. ते 67 वर्षांचे होते. सहकाराचा गाढा अभ्यास असलेल्या घाटगे यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी साखर महासंघाचं तसंच राष्ट्रीय साखर महासंघाचंही अध्यक्षपद भूषवलं होतं. 1978 साली अपक्ष म्हणून तर 1980 मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर ते विधानसभेवर निवडून गेले होते. शिक्षण क्षेत्रातही विक्रमसिंह घाटगे यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी अनेक शिक्षण संस्थांचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. त्यांच्या निधनानं संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. भारताची टेनिसपटू सानिया मिर्झा ही दुहेरीतली जागतिक क्रमवारीत पहिल्या स्थानावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगीसोबत तिनं काल WTA family circle स्पर्धेत विजेतेपद पटकावलं. या जोडीनं कॅसी डेलाका आणि डॅरिजा ज्युरेक यांना 6-0, 6-4 नमवलं. या विजयामुळे सानियाला 470 गुण मिळाले असून तिचं आता 7,965 गुण झाले आहेत. सानियाच्या आधी भारताचे लिएंडर पेस आणि महेश भूपती हे दुहेरीतल्या जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर पोहोचले होते. ग्रँडस्लॅम विजेतेपद पटकावणारी ही सानिया भारताची पहिलीच महिला टेनिसपटू आहे. हिंगीससह तिचा हा सलग तिसरा विजय आहे. गेल्या महिन्यात जोडी बनवल्यानंतर दोघींनी आतापर्यंत एकही सामना गमावला नाही.
24व्या अझलन शाह हॉकी स्पर्धेच्या अंतिम फेरीत न्यूझीलंडनं ऑस्ट्रेलियाचा पराभव करत विजेतेपद काबीज केलं. आजवर ऑस्ट्रेलियानं ही स्पर्धा 8 वेळा जिंकली आहे, तर न्यूझीलंडचं हे दुसरं विजेतेपद आहे. त्यापूर्वी तिसऱ्या स्थानासाठी झालेल्या लढतीत काल भारतानं कोरियाचा 4-1 असा पराभव करत कांस्य पदकाची कमाई केली. मध्यंतरापर्यंत भारत आणि कोरियानं 2-2 अशी बरोबरी साधली. मध्यंतरानंतरच्या खेळात ही कोंडी फुटली नाही. शेवटी नियोजित वेळेनंतरच्या पेनल्टी शूटआउटमध्ये भारतानं कोरियाचा पराभव केला. बीड जिल्ह्यातील विविध ठिकाणी काल वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील धनुकवाड, चोरंबा, वडवणी या भागात गारांसह पाऊस, तर केज आष्टी तालुक्यात जोराचा पाऊस झाला. या वादळी वाऱ्यासह पावसामुळे आंब्याचं नुकसान झालं आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतात गुंतवणूक करून मेक इन इंडिया अभियानात सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं जर्मन कंपन्यांना आवाहन. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेजवळ नक्षलवाद्यांचा हल्ला, सीमा सुरक्षा दलाचा एक जवान ठार, एक नक्षलवादी ठार. ऊर्जेची वाढती गरज भागवण्यासाठी मदत करण्याच्या दृष्टिकोनातून नीती आयोग लवकरच सर्वंकष ऊर्जा धोरण आणणार. आदर्श घोटाळा प्रकरणी अशोक चव्हाण यांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात येत्या 24 तारखेला सुनावणी. राजकीय, सामाजिक सहकार तसंच शिक्षण क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे विक्रमसिंह घाटगे यांचं कोल्हापुरात निधन. आणि दुहेरी जागतिक मानांकनात सानिया अव्वल, प्रथम स्थानावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला टेनिसपटू. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.